नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग जिये यज्ञदान तपादिके इये कर्मे आवश्यके तिये न सांडावी पांथिके पाऊले जैसी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 149. कर्मफळांचा त्याग तीन प्रकारचा असतो, सात्विक, राजस आणि तामस. त्यांचा खुलासा इथं केलेला आहे. यज्ञ, दान, तप वगैरे कर्म ही आवश्यक आहेत. ती कर्म निष्ठेने केली पाहिजेत. साधकानं त्यांचा त्याग करू नये. वाटसरूनं पावलापुढे पाऊल टाकायचं सोडू नये. पहिलं तीर आलं नाही तोपर्यंत होडी सोडता कामा नये. पोट भरलं नाही तोवर आपल्या पुढचं ताट पलीकडे सारू नये. ठेवलेलं धन जोवर सापडलं नाही तोवर दिवा बाजूला ठेवू नये. तसाच जोवर आत्मज्ञानाविषयी मनाचा पक्का निश्चय झाला नाही तोवर यज्ञादी कर्मांवर रुसून चालणार नाही. यज्ञ, दान, तप अशी कर्म दक्षतेनं करीत राहावं. चालणं जसं जलद होईल तसा तो वेग विश्रांतीला उपयोगी पडतो. तसाच कर्माचरणाचा भर नैष्कर्म्य स्थितीला म्हणजे निरपेक्षपणानं कर्म करण्याच्या वृत्तीला उपयोगी ठरतो. निष्ठेनं औषध घेण्याचा अर्थ काय, तर लवकर बरं होऊन औषध घ्यायचं बंद व्हावं. तशीच कर्म जेव्हा कुशलतेने आणि जलद केली जातात तेव्हा रजोगुण आणि तमोगुण नाहीसे होतात. मनाचा चंचलपणा आणि पापाची वासना निघून जाते. तीर्थामध्ये स्नान केल्यामुळं शरीर जसं शुद्ध होतं तसं कर्म केल्यामुळे अंतःकरण पवित्र होतं. वाळवंटामध्ये भर दुपारी एखाद्यानं पाण्याची वाट पाहावी आणि झळीबरोबर त्याला अमृताचा लाभ व्हावा. आंधळ्यानं दृष्टी मागावी आणि त्याच्या डोळ्यात सूर्यच राहायला यावा. रसायनामध्ये वापरलेल्या विषामुळेच एखादा मरू घातलेला रोगी वाचावा. तशी ही कर्म तर बंधनं निर्माण करणारी, पण त्या कर्माच्या आचरणानंच मुमुक्षूची कर्मबंधापासून मुक्तता व्हायची.
कर्मापासून मुक्त होण्याची एक युक्ती आहे. कर्म करीत असताना कर्तेपणाचा अहंकार बाळगला नाही म्हणजे झालं. जो माणूस पैसे घेऊन भाड्यानं तीर्थयात्रेला जातो त्याला आपण यात्रा केली आहे असा गर्व असत नाही. फळाची आशा आणि देहाचा अहंकार या दोन गोष्टी सोडून द्याव्यात आणि मग कर्म करीत जावं.